नाही दिले ठीक आहे खासदार निवडून आलेला आहे ना ऑफिस चाबी लागेल लागला आज।, आज तुम्ही पाच मिनिट थांबतो पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे आणि सगळे काँग्रेस वाले इथे आहोत आणि ते ऑफिस मोडणार हे काय झालं आतापर्यंत काय एवढी दादागिरी आली नाही केली तुम्हाला लोकांवर तुम्हाला तो मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे दादा आंदोलन करण्याच भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आम्हाला तुम्ही चावी कमिशनर आणखी आम्ही बारा वाजून किती मिनिट झाले आम्ही चाळीस आम्ही अमिशन निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो तुम्हाला गुन्हा दाखल करायचे ह्याच्यामध्ये काय करू शकतो भाजप सरकार

त्यांनी म्हटलं माझ्या असं नाही आहे मी ऐकलं त्यांच त्यांनी फक्त माझ्याकडे तुम्ही घ्या त्यांना दादा नियम आणि तो ऑफिस खासदार किती मिनिटं तीन मिनिटं मला हो विचारत तीन मिनटं बरे आले दादा ताबर आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदार आमदार आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही गुन्हे दाखल चला रेल्वे काय एवढं असं थोडे नसतं भाऊ एवढं बोलून राहिलं अरे वा रे वाटत साहेब नाही ना आता काही म्हणजे काय तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट अरे तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी सापडलो दादा विदादा मी ड्यू रिस्पेक्ट टू यू विथ ड्यू रिस्पेक्ट टू यू